आज या ठिकाणी भारतीय जनता पक्ष उत्तर रायगड जिल्हा यांच्या वतीनं जीएसटीच्या संदर्भामध्ये माहिती देण्याकरिता आजची ही आपली पत्रकार परिषद बोलावलेली आहे. यासाठी उपस्थित असलेले पनवेल विधानसभेचे सन्माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब, आमचे जिल्ह्याचे भारतीय जनता पक्षाचे सन्माननीय अध्यक्ष अविनाशजी कोळी साहेब, आमचे माजी नगरसेवक आणि जिल्हा जीएसटी सहसंयोजक आमचे नरेश ठाकूर साहेब, विठ्ठलजी मोरे साहेब आणि ज्यांनी आपलं स्वागत केलं ते सन्माननीय सुशील शर्माजी, उपस्थित सगळे सन्माननीय पत्रकार बंधू आणि भगिनी, भारतीय जनता पक्षाच्या वतीनं या ठिकाणी जी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे, या पत्रकार परिषदेच्या संदर्भात की देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्ताने लाल किल्ल्यावरून जाहीर केलं होतं की देशातील जनतेला दिलासा मिळावा या दृष्टिकोनातून जीएसटीमध्ये लवकरच बदल करण्यात येईल आणि त्या संदर्भात सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला जाईल. आणि त्या दृष्टिकोनातून त्याला प्रतिसाद देत जीएसटी संदर्भात बैठक घेऊन एक मताने त्या ठिकाणी निर्णय घेण्यात आला आणि 4 टप्प्यामध्ये असलेली जीएसटी ही 2 टप्प्यामध्ये करून 5% आणि 18% अशा पद्धतीतली आणून ठेवून या ठिकाणी गोरगरीब जनता, सर्वसामान्य जनता, शेतकरी, महिला वर्ग, त्याचबरोबर विद्यार्थी, शैक्षणिक क्षेत्र असेल, आरोग्य क्षेत्र असेल, यांना फार मोठा दिलासा याच्यामुळे मिळालेला आहे. उद्योग क्षेत्राला दिलासा याच्यामुळे मिळालेला आहे. आणि त्यामुळे या ठिकाणी देशामध्ये 2014 पूर्वी ज्या परिस्थितीमध्ये या देशातील नागरिक वेगवेगळ्या प्रकारच्या करामध्ये अडकले होते, त्याच्यातून 2001 जुलै 2017 रोजी जीएसटी हा नवीन कर प्रणाली लागू झाली आणि त्यावेळेला तिथपासून ते आता 2025 रोजी पुन्हा एकदा त्या कर प्रणालीवर थोडी मात करून त्याच्यामध्ये जीएसटीमध्ये बदल करण्यात आला आणि कर आकारणी जी टक्केवारी होती ती कमी करण्यात आलेली आहे. या दृष्टिकोनातून आपल्याला पाहायला मिळेल की भारताचं दरडोई उत्पन्न वाढ होण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला मदत होताना या ठिकाणी पाहायला मिळेल. 2014 पूर्वी 2.04 ट्रिलियन डॉलर्सची या ठिकाणी भारताची अर्थव्यवस्था होती, ती आता मजबूत होण्यास सुरुवात झालेली असून याच्यापूर्वी दारिद्र्य रेषेखाली करोडो लोक होती. आता 2025 पर्यंत 25 कोटी लोक ही दारिद्र्य रेषेखालून मुक्त झालेली आपल्याला पाहायला मिळतात. आणि या दृष्टिकोनातून जे जे या ठिकाणी मग शेतकऱ्यांसाठी काही असेल की जे ट्रॅक्टर आहे त्याचा दर कमी झाला आणि त्या दृष्टिकोनातून शेतकऱ्याला तो दिलासा मिळालेला आहे. या ठिकाणी एवढंच नाही, याच्यापूर्वी कृषी पंप जे होतं त्याचा दर जो होता, टक्केवारी होती ती 20% होती, ती 5 टक्क्यांवर आलेली आहे. त्याच्यानंतर जे चविष्ट स्नॅक्स खाद्यपदार्थ आहेत त्यांच्यावर जे 18% GST होती ती 5 टक्क्यावर आलेली आहे. जे दूध आणि दुग्धजन्य पदार्थ जे आहेत त्यांच्यावर GST जी होती ती 12 टक्क्याच्या जवळपास होती, ती आता 5 टक्क्यावर आलेली आहे. महिलांसाठी शॅम्पू किंवा अशा प्रकारचे जे व ज्या गोष्टी आहेत त्या देखील त्यांचं 22 ते 26 टक्क्यापर्यंत GST होती, ती देखील 5 टक्क्यावर या ठिकाणी आपल्याला आलेली पाहायला मिळेल. त्याच दृष्टिकोनातून काही जे मनोरंजन आहे, जे चित्रपट पाहण्यासाठी जाणारे लोक आहेत त्यांचा जो दर होता तो 12% होता, तोही 5 टक्क्यावर या ठिकाणी येऊन राहिलेला. म्हणजे अनेक गोष्टी आज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात की सर्वसामान्य जनतेला न्याय मिळण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी दिलासा मिळालेला आहे. शैक्षणिक क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांच्यासाठी जी पुस्तकं बाकीच्या गोष्टी होत्या त्यांच्यावरचा कर हा काही प्रमाणामध्ये शून्यावर आणून ठेवलेला आहे. ही फार मोठी किमया या ठिकाणी शैक्षणिक क्षेत्रातील गोरगरीब जनतेसाठी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आणि मग अशा परिस्थितीमध्ये की ज्या वेळेला पूर्वीचे कर जे होते 2000 पूर्वीच्या पद्धतीमध्ये आपण परिस्थिती पाहिली की भ्रष्टाचार आणि बाकीच्या बऱ्याच गोष्टींमुळे अनेक प्रकारामध्ये या ठिकाणी अर्थव्यवस्था कोलमडलेली आपल्याला पाहायला मिळाली. जागतिक मंदी या देशामध्ये, या जगामध्ये पसरलेली असताना भारत देश हा ताठ मानेने आर्थिकदृष्ट्या सबळ असलेला आपण सगळ्यांनी या ठिकाणी पाहिलेला आहे. आणि 2047 साली विकसित भारतचे स्वप्न आपण सारेजण या ठिकाणी पाहत आहोत आणि ते खरोखर सत्यात या दृष्टिकोनातून उतरताना आपल्याला निश्चितपणाने दिसतील. आणि त्याचबरोबर या ठिकाणी देशातील जनतेला आता कुठेतरी दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. आपण पेट्रोल डिझेल ज्या कार आहेत त्यावरील GST जी 28% होती ती कमी झालेली आहे. आणि मग अशा पद्धतीमध्ये सर्वसामान्य लोकांना कार घेण्याच्या दृष्टिकोनातून की आपला प्रवास 2 चाकी असेल तर 4 चाकी घेण्याच्या दृष्टिकोनातून एक मदत होताना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर ज्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू आहेत, फ्रीज असेल, वॉशिंग मशीन असेल, याच्यावरील देखील जो कर 28% होता तो आता या ठिकाणी 5% 18 टक्क्यांवर आलेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, आपण सारा सार विचार करता सर्वसामान्य दिलासा देण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी ही उचललेले एक मोलाचं पाऊल या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल. अनेक प्रधानमंत्री, अनेक राजकीय लोक ही राजकारणामध्ये राजकारण करत आहेत, पण देशाच्या प्रधानमंत्र्यांनी या ठिकाणी जनतेच्या सुखसोयीसाठी आणि त्यांना दिलासा मिळावा यासाठी राजकारण करत आहेत आणि त्यांनाच केंद्रबिंदू मानून या ठिकाणी राजकारण करताना आपल्याला पाहायला मिळतं. या साऱ्या गोष्टींमुळे आम्हाला एक दिलासा वाटतो की या बाबतीमध्ये अनेक पतपेढ्या असतील, पतसंस्था असतील, बँका असतील, याने देखील या ठिकाणी आनंद व्यक्त केलेला आहे की कारण की त्यांच्यावरचा व्याजदर याच्यानंतर कमी होताना आपल्याला पाहायला मिळतो. या दृष्टिकोनातून आपल्याला ही सर्व माहिती आज या ठिकाणी विशेषपणे आपल्याला ते देण्यासाठी या ठिकाणी आपल्याला निमंत्रित केलेलं आहे. आपण म्हणतो की पाण्यावरचा बिसलेरी आहे, बिसलेरीचा कर याच्यापूर्वी जो जास्त होता तो आज 5 टक्क्यांवर आलेला आहे. म्हणजे ह्या बऱ्याचशा अशा गोष्टी जीवनावश्यक ज्या गोष्टी आहेत, सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याच्या ज्या गोष्टी आहेत, त्या गोष्टीवरील कर GST हा कमी झालेला आहे आणि आत्मनिर्भर भारत या दृष्टिकोनातून वाटचाल करत असताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. म्हणून या बाबतीमध्ये आपण आपल्या विभागामध्ये, आपल्या ठिकाणी आपण या बाबतीमध्ये चांगल्या प्रकारची प्रसिद्धी देऊन जनमानसामध्ये या GSTच्या संदर्भात जो नवीन कर प्रणाली या ठिकाणी आलेली आहे आणि सामान्य जनतेला न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी जो निर्णय घेतलेला आहे तो सर्वसामान्य जनतेला आपण माहिती आपल्या माध्यमातून द्यावी या दृष्टिकोनातून आपल्याला या ठिकाणी विनंती करण्यात येत आहे. धन्यवाद.
संपणार आहे. आज त्याच्या पाठीमाग संशोधन करण्यापासून लागणारी जी कॉस्ट आहे ती कॉस्ट त्याच्यावरती लावली जाते. दुसरं असं आहे की आपण आज जे सर्व नागरिक आहोत, आपलं जीवनमान जसं बदलत चाललंय, पण या गरजा तर कायम स्वरूपाच्या आहेत. अन्य सगळ्या वस्तू ज्यांचा आपण उपभोग करतो, उपयोग करतो, त्या वस्तूंचे दर वाढतायत. त्यामुळे अशाही वस्तू ज्या पेट्रोल, डिझेल, नॅचरल गॅस याच्यासारख्या यांच्याही किमती तर वाढणार आहेत. किमती त्या 5 वर्ष 10 वर्षापूर्वीच्या नाही ठेवता येणार आहेत. दरवर्षी भाववाढ होत राहते. ती जी भाववाढ आहे त्या भाववाढीच्या अनुषंगानं जे मिनिमम वेजेस असतात या मिनिमम वेजेसमध्ये सुद्धा बदल केले जातात. मिनिमम वेजेसमध्ये बदल केले जातात. शासकीय नोकऱ्या ज्या ठिकाणी आहेत, 5वा वेतन आयोग, 6वा वेतन आयोग, 7वा वेतन आयोग, आता 8व्याची साधारणतः सगळीकडे चर्चा आहे. खाजगी कंपन्यांमध्ये सुद्धा वाढवलं जातं. तर त्यामुळे ह्या ज्या आपल्या उपयोगाच्या वस्तू आहेत मर्यादित आहेत, त्यामुळे त्याच्या संदर्भामध्ये सुद्धा रेट वाढवावेच लागतात.
साहेब, उद्योगांसाठी रिटर्न
उद्या नवरात्रीच्या सुरुवातीपासून घटस्थापना. आपण सारी मंडळी आलात, अनेक आमच्या उपक्रमांना आपण सातत्यानं प्रसिद्धी देत असता. या देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचा 17 सप्टेंबरला 75वा वाढदिवस पार पडला आणि 17 सप्टेंबर पासून ते 2 ऑक्टोबर पर्यंत म्हणजे आमच्या सर्वांच्या दृष्टिकोनातून राष्ट्रनायक यांचा वाढदिवस ते राष्ट्रपिता यांची जयंती या कालावधीला आम्ही सेवा पंधरवडा म्हणून आम्ही साजरा करतो आहोत. सरकारची, महाराष्ट्र सरकारची वेगवेगळी खाती या दृष्टिकोनातून कार्यक्रम करते. निरनिराळ्या ठिकाणी आरोग्य शिबिरं संपन्न होत आहेत. म्हणजे काल नेरे या ठिकाणी झालं, परवाच्या दिवशी पनवेल भाजी मार्केट या ठिकाणी पत्रकार प्रेस क्लब, पनवेल तालुका प्रेस क्लबनी अशा पद्धतीचं आरोग्य शिबिर महापालिकेच्या सोबत ठेवलेलं होतं. त्याच्या आधी 17 तारखेला लोकनेते दिवा पाटील शाळेमध्ये आरोग्य शिबिर पार पडलं. कामोठ्यालाही आज पार पडतंय. ग्रामीण भागामध्ये गव्हाण या ठिकाणी आहे मंगळवारी, त्याचबरोबर 27 तारखेला ते वावंजे या ठिकाणी आहे, 28 तारखेला ते आजिवली या ठिकाणी आहे महापालिकेच्या, आणि 1 तारखेला आपटे या ठिकाणी आहे. महापालिकेच्या हद्दीत वेगवेगळ्या ठिकाणी असं आरोग्य शिबिर सुरू आहे. सरकारची वेगवेगळ्या पद्धतीची लोकांच्यासाठी सुरू असलेल्या योजना पोहोचवण्यासाठीची अभियानं सुरू आहेत आणि या सगळ्याला आपण चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद देत आहे. सन्माननीय आशिष शेलारजी हे पनवेलमध्ये परवा युवा संवाद करण्यासाठी आले होते आणि विकसित भारत विकसित महाराष्ट्र याच्यावरती ते बोलले. त्यामुळे या सगळ्याला आपण जो प्रतिसाद देत आहे, आपण सगळ्यांना या सगळ्याला प्रसिद्धी देत आहे, तशाच पद्धतीची प्रसिद्धी आजच्याही या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून जीएसटीच्या बाबतीमध्ये एक आमूलाग्र असा बदल हा देशामधल्या सर्व करांच्या रचनेत झालेला आहे, त्यालाही आपण सगळ्यांना प्रसिद्धी देऊन लोकांना या दृष्टिकोनातून जागरूक कराल आणि लोकांना त्याचा फायदा घेण्यासाठी आपल्या या प्रसिद्धीचा उपयोग होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपल्या सर्वांना या ठिकाणी आल्याबद्दल आभार व्यक्त करतो. येणाऱ्या 25 सप्टेंबर स्मृतिदिन त्या दिवशी दुपारी या आद्य क्रांतीवीर वासुदेव फडके नाट्यगृहामध्ये रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ आणि मुंबई मराठी पत्रकार संघ यांच्या वतीनं 24वा राज्यस्तरीय दिवाळी अंक स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ पार पडणार आहे. आणि यावेळेला आपल्यापैकी अनेक मंडळी दिवाळी अंक प्रकाशित करत असतात, तर आपल्यापैकी काही लोकांना संधी मिळणार आहे म्हणून इथे त्याचा उल्लेख केला की आपण सगळ्यांनीही या कार्यक्रमाला उपस्थिती लावावी आणि आपली या कार्यक्रमाची वेगळी प्रेस नोट आम्ही देऊ, तर त्यालाही प्रसिद्धी आपण द्यावी. आणि गाणी मनातली, गाणी ओठातली असा एक स्वर बहार कार्यक्रम हा सुद्धा त्यावेळेला घेतलाय आणि त्यामुळे या कार्यक्रमाला आपण आवर्जून उपस्थित राहावं अशी आपल्या सगळ्यांना विनंती आहे. आजच्या पत्रकार परिषदेला सन्माननीय जिल्हाध्यक्ष अविनाश कोळीजी यांनी पत्रकार परिषद आपल्या पुढे घेतली. ते आमचे सरचिटणीस ॲडव्होकेट प्रकाश बिनेदारजी, शेजारी ॲडव्होकेट मुकेश ठाकूरजी, नितीनभाई पाटील, विठ्ठल मोरेजी आणि आमचे सोशल मीडियाचे संयोजक सुशील शर्माजी आणि आपण सर्व पत्रकार, TV media, print media, वेगवेगळ्या समाज माध्यमांचे आपण सर्व मुख्य संपादक, प्रतिनिधी असे उपस्थित राहिला. पुन्हा एकदा सुट्टीच्या दिवशी सुद्धा उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं आभार व्यक्त करतो आणि पत्रकार परिषद संपली.